नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सोमेश्वर डोंगरे तुमचं Nokari someshwar या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. मागच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलेलं होतं की एकात्मिक बालविकास यामध्ये जे अंगणवाडी पर्यवेक्षिका आणि सेविका या पदाची भरती निघालेली होती एकशे दोन जागेसाठी, तर याच्या एक्झामसाठी कोणकोणते पुस्तकं तुम्हाला उपयुक्त पडणार आहे. तर यामध्ये सर्वात महत्त्वाचे जे पुस्तक आहे ते आहे विजयपथ प्रकाशनाचं तांत्रिक डायरी. यामध्ये तुमचे ऐंशी गुणाची संपूर्ण तयारी करून देण्यात आलेली आहे. जर तुम्ही यासाठी अर्ज भरलेला असेल तर हे पुस्तक तुम्हाला वाचणे गरजेचं आहे, कारण प्रत्येकाजवळ मराठी, इंग्रजी, गणित, बुद्धिमत्ता, जी के हे पुस्तकं उपलब्ध असते. तर यावेळेस अंगणवाडी सुपरवायझर याच्या परीक्षेमध्ये बदल करण्यात आलेला असून यामध्ये ऐंशी गुणाचा टेक्निकल ॲड करण्यात आलेला आहे. जर तुम्हाला ऐंशी पैकी ऐंशी गुण प्राप्त करायचे असेल तर विजयपथ अकॅडमीचं पुस्तक तुम्हाला घ्यावंच लागेल. पूर्ण ऐंशी पैकी ऐंशी गुण तुमची या पुस्तकातून शंभर टक्के कव्हर केल्या जाणार आहे. तर I C D एसच्या एक्झामसाठी अत्यंत उपयुक्त आणि तर महाराष्ट्रामध्ये सर्वात जास्त विकले जाणारं पुस्तक आहे. यामध्ये जे तांत्रिक माहिती दिलेली आहे हे तुम्हाला कोणत्याच पुस्तकात सापडणार नाही, म्हणून तांत्रिकसाठी हे अत्यंत उपयुक्त पुस्तक आहे. ऐंशी पैकी जर ऐंशी मार्क तुम्हाला घ्यायचं असेल हे पुस्तक तुम्हाला आताच खरेदी करावे लागेल. तर हे पुस्तक तुम्ही डायरेक्ट आपल्या शॉपमधून पण विकत घेऊ शकता. ठीक आहे, शॉपचा पत्ता तुम्हाला खाली दिसत आहे. जर तुम्हाला ऑनलाईन मागवायचं असेल तर व्ह्यू प्रोडक्टवर क्लिक करायचं, हे पुस्तक तुम्ही ऑनलाईन पण मागवू शकता किंवा आपल्या शॉपमधून पण तुम्ही हे खरेदी करू शकता. तसंच हे पुस्तक महाराष्ट्रातील प्रत्येक बुक स्टॉलवर पण उपलब्ध आहे, त्या ठिकाणी जाऊन पण तुम्ही ते खरेदी करू शकता. जर तुम्ही चांगल्या प्रकारे या पुस्तकातून अभ्यास केला तर तुम्हाला ऐंशी पैकी ऐंशी मार्क या ठिकाणी शंभर टक्के मिळून जाणार. बरेचसे विद्यार्थी कमेंट करत होते की तांत्रिकसाठी कोणतं पुस्तक वाचायचं म्हणून, हे पुस्तक तुम्ही शंभर टक्के यूज करा, तुम्हाला नक्कीच याचा फायदा होणार आहे. ठीक आहे, तर व्हिडिओ महत्त्वाचा होता, जास्तीत जास्त महिलापर्यंत व्हिडिओ शेअर करा आणि व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.